गेल्या काही दिवसांपासून डोणगाव शहरात भटक्या कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. विशेषतः लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. काही भागात कुत्र्यांच्या झुंडीने नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्याने ग्रामस्थांनी ग्रामपंचायत तसेच पंचायत समितीकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी डोणगाव ग्रामपंचायतीला भटक्या कुत्र्यांवर तातडीने नियंत्रण आणण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार ग्रामपंचायतीने शहरात भटक्या कुत्र्यांची धरपकड मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ही कारवाई अत्यंत महत्त्वाची असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. यापूर्वीही लोकप्रतिनिधी व नागरिकांनी निवेदने देऊन या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले होते. दरम्यान मोहीम सुरू झाल्यानंतर काही जणांकडून श्रेय घेण्याची चढाओढ सुरू असल्याचे चित्र दिसून येत असले तरी सामान्य नागरिकांच्या मते शहराच्या सुरक्षिततेसाठी उचललेले पाऊल अधिक महत्त्वाचे आहे. या मोहिमेदरम्यान सरपंच शिवचरण आखाडे व उपसरपंच श्याम इंगळे स्वतः उपस्थित राहून सफाई कामगारांच्या मदतीने भटक्या कुत्र्यांची धरपकड करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.